या दोस्तानो जेवायला आलो बघा दवाखान्यात जाऊन एक दोन इंजेक्शन घेतली. काही डोळं डोकं हे अर्ध मस्तक दुखायला लागलं, काय करायचं आता? आपली चपाती आणि दूध खातो, दुसरं कालवणाची चवच लागत नाही, खा वाटेना काय, कारण की आता गोळ्या गिळ्या घेते ना, जेवल्याशिवाय गोळ्या गिळ्या येत नाही ना. दूध चपाती बरी वाटते. पावसात भिजल्यामुळे घोळ झाला हो. पावसात नाही भिजला ना मग मी शक्यतो आजारी पडत नाही. तुम्ही जेवण केलं नाही दोस्तांनो? जेवण केलं नसलं तर या. बायकोचा हे तिसरा उपयोग आहे माझ्या, माझा आहे पहिला. हा का पहिला?
मग भाजी काय माझ्या पप्पानं खाल्ली का येऊन? हा नाही नाही भाजी मग माझ्या पप्पाने येऊन खाल्ली आहे ना.
अरे चव लागेना तशीच क्वाळ हाणली.
मग आता दीड दोन चपात्या घेतल्या रे.
कशाला एक चपाती घेतली?
एक चपाती खा कच काढून आपलं. का म्हणला डॉक्टर अंग सोडून ताप आली म्हणला. हम्म इंजेक्शन घेतलं.
इंजेक्शन घेतलं का ओके होते. हम्म, काय आजारी पडत नाही काय नाही. पण
आटपाडीला गेला ते गंजेला.
आटपाडीत जाऊन आलो
आटपाडीला जाणार.
ना, पुन्हा आजार लई पडल्यावर पुन्हा अवघड होतोय ना. तू अजून सकाळी हातरून सुद्धा काढलं नाही.
काढलं होतं की तुम्ही झोपलं नाही बी.
काय आहे काय रात्री हातरून टाकले तसं हातरून पेटले,
रात्रीचं कशाला आहे?
अवघड झाले.
अवघड झालंय. मागा तुम्ही चटई हातरून झोपला. खोटं तर बोलताय है ना.
आज अजून म्हणलं बघा शांत व्हायचं, अजून दिवसभर येते का म्हटलं, पण आला नाही, थोडं झाला. कणकणी आल्यामुळं भाजी बी खावट नाही काय नाही.
मटण आणायचं मग खाऊ वाटलं असतं. नाही ना मटण खाऊ काय होत नाही, उलट दुखणं जातं पळून.
आजारपणात कधीच मटण खायला नसतं, कधीच काय नसतं. हाई आता वरण भात कर मला,
हा तुमचं बरंच हाय मग.
मला ही च मला दूध
खा वाटलं खावा नाही राहू द्या उपास झोपा.
दूध चपाती सुद्धा मला खावट नाही झाली.
खा वाटलं म्हणताय, घासा मग घास घालताय, पाणी पिताय, तांब्या भरून घेऊन आला आणि अजून म्हणताय मला जेवणच जाईल.
काय आहो तुमचं भारी आहे का नाही?
मग काय, तुझं आपलं बरं आहे. आता जा मसराकडे,
तुम्ही काय करता?
मी आता बसणारच आहे इथं. गोळ्या घेणार आणि मीठ वाढणार आहे.
काला म्हणताय का वरण भात करून खाताय का तुमचे तुम्ही? करता वरण भात?
कसली अगं वरण भात करते? अगं आजारी पडल्या म्हणजे वरण भात करायचा असतो.
काय तुमचं चाळ आहे तुम्ही हो, हाताने आजारी पडायचं आणि मी आजारी पडलो मला सांगता का मग? तुमचे मस्त राखून या, वरण भात करून ठेवतो तुम्हाला.
हम्म. आजारी माणसाला हलायला असतं. मी इथं लवणणार. आज तू मसाला काय स्वयंपाक पण तूच करायचा.
हा हा म्हणजे काय चार हात येतं काय मला? आ रात्रीचा पाऊस येतोय. संपली चपात देऊ का?
बाजारी
खावा अजून, जेवण केलं नाही सकाळी. अहो खावा तर.
खा वाटत नाही.
खावा वाटत ना. एक चपाती अर्धी पितळी दूध खाल्ल्यावर किती भूक लागायची तुम्हाला? हा दुधात किती ताकद असते, माणसं गलास गलास दूध पेल्यावर येळा जेवत नाही ते. हा
तुला का पेन म्हणते?
आता म्हणलं तिसरा टाइम आहे, बायकोनी एक टाइम केला तर तिसरा टाइम आहे, दूध तर पेल्यावर चल दहावा टाइम आहे. असंच आहे तुमचं. असं द्या, तुमचं दिवस आहे ते बोलायचं.
तुझं दिवस आहे.
नाही नाही तुमचं दिवस आहे ते बोलायचं. खा ताट पुसून. आता ताट सारा मोहरण ताणून द्या तिथं एक.
मग
आता कसं लवणट्यात आहे बघा, आता कसं जपत्यात आहे.
जेवल्या जेवल्या कधी लावून नसतं, कळलं का? बसायचं असतं, थोडंफार फिरायचं असतं. तुला त्यातलं काय माहित नाही. आई वडिलांना काय शिकवलंच नाही.
मला जांभळायला लागले आता, झोप आले. आई पण काय शिकवलं नाही, नवऱ्याला येत आहे.
बस का पाणी देऊ? बास झालं तेवढंच प्या.
रामकृष्ण हरी.
हम्म, जीवन आता रामाचं नाव घ्या. काय तुम्ही हुशार आहे.
एवढं दार उचलून टाकायचा.
झालं तुमचं वे, संपलं वे तुमचं. मी म्हणजे ताट तर मोर सारखा हाय त्या जागेला ताट ठेवून आव हातर नाव बसला.
बस.
काय वाटतं का तुम्हाला सांगा बरं? आ आणि मी बोलल्यावर राग येतोय अजून. तर डेकर दिली मोठीला तुम्ही.
आजारी पडल्यावर जरा चांगलं बोलत जा.
काय चांगलं बोलायचं आहे तुम्हाला?
हा,
आ
आजारी पडल्यावर लोक सेवा करते ती.
आता शेवायचं काय? आता काय करा? पाय टकरू दाबते, अजून काय करू? आ गाडी येते का चालवा मला?
अरे पण जनावर राखायची काय?
अरे का गे दुखणं जात उलट.
वातावरण बदललं का आजारी पडतो माणूस.
काय नाही होत त्याला, वातावरणाला काय होतंय? काय बघताय बर?
ही मस्तक दुखते असं बडवू वाटतंय नाही बरं असं किंवा असं जरा हाणलं पाहिजे,
तसं पडवण्यापेक्षा ते महाग आपटा घे, महाग महाग बिचाडा.
असं हाणलं पाहिजे ना, मग तुला सांगतो जरा दुखाय कमी येत.
मी आपटू काय?
लय डोकं असं झड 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 झाले झाले. आजार दुखणं कधी माणसाला येऊन बाबा, दुखणं आलं का काय करणार?
कळलं वाटतं.
हे नरड्यात पण असं नरड्यात पण दुखतंय असं. काय कराय, लय अवघड झालंय कंडिशन, लय अवघड झालंय.
झोपा असं करून आता झोपायचं तुम्हाला, गोळ्या खावाय.
गोळ्या तर खायली, गोळ्या खायली, गोळ्या एकदा खाल्ल्या का पण तर लगेच जेवले जेवले बी गोळी खाल्ली का मग उंचाळतंय.
हम्म.
जरा थोडं बाई वीस थांबावं लागते बाई.